नमस्कार, वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, बघा आपण आज एका जंगलामध्ये फिरायला आलेलो आहे. तर जंगलामध्ये फिरायला आल्यानंतर तुम्हाला माहित आहे, आपण आपल्या युट्यूब चॅनलवरनं वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय आणि वनस्पतींची तांत्रिक माहिती किंवा तोडगे अशी ही मिक्स माहिती आपण आपल्या वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर अपलोड करतोय. आपला पूर्वी याच्या अगोदर एक युट्यूब चॅनल होता घरगुती उपाय, परंतु तो काही कारणास्तव डिलीट झाल्यामुळे आपण दुसऱ्या चॅनलवर ही माहिती आता अपलोड करतोय. तरी अजून आपण या वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा, बेल ऑन ठेवा, म्हणजे मी माझा पहिला व्हिडिओ बनवल तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. <clears throat> तर बघा, आज आपण एका अभयारण्यामध्ये आलेलो आहे. आता युट्यूबवर तुम्ही अनेक वेळा बघता पांढरीची काठी. पांढरीची काठी ही अनेक लोकांनी तिच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तिची माहिती सांगितलेली आहे. कारण ग्रंथामध्ये किंवा मोठमोठ्या वैज्ञानिकांनी किंवा शास्त्रज्ञांनी किंवा अनेक जणांनी पांढरीचे ऋषीमुनींनी पांढरीच्या माहिती सांगितली आहे. परंतु तुम्हाला पांढरीची माहिती फक्त युट्यूबवर पांढरीची माहिती भेटते, काय भेटते माहिती, परंतु ते झाड कसं आहे, कुठल्या जंगलामध्ये असते याची माहिती नाही. तर त्याची माहिती मी आज तुम्हाला एकदम सक्सेसफुल सांगणार आहे. बघा, पांढरीची काठी ही पाण्यामध्ये बुडते आणि काही काट्या तरतात पण, काही बुडतात पण. तर बघा, तुम्हाला एकदम जबरदस्त अशी माहिती सांगतो. आधी तुम्हाला झाड दाखवतो आणि मग आपण जंगलामध्ये आलेलो होतो तुम्हाला काढण्यासाठी. बघा, तिथंच काढलं असतं, पण तिथं काढण्यासाठी व्हिडिओ क्लिअर येत नव्हता. त्याच्यासाठी तुम्हाला आजूबाजूने मी स्क्रीनशॉट लावलेले आहे. ते जंगलामध्ये कशा अवस्थेत जातो, जंगलामधले व्हिडिओ सर्व माहिती तुम्हाला टोटल दाखवतो. तर बघा, हे असं झाड असतंय. हे बघा, ही काठी आहे. बघा, ही काठी साली सगट आणि ही काठी बघा सफेद आहे. तर बघा, हिचं साल काढल्यानंतर असे सफेद काठी दिसते आणि नंतर ही काठी दिसते. तर अनेक लोकांनी पांढरीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर ह्या पांढरीचा उपयोग काय, ह्या पांढरीचा तांत्रिक उपयोग खूप असा जबरदस्त आणि माहितीबल आहे. तर बघा, मी तुम्हाला आज पांढरीच्या काठीची माहिती सांगते. हे जे झाड आहे तुम्हाला इथे दिसतंय, हे बघा, याची काठी तुम्हाला दाखवलेली आहे. आता हे झाड दाखवलेले आहे. तर पांढरीच्या वनस्पतीची ओळख बघा, ही ओळख आहे. अशा प्रकारे पाला असतोय बघा, हा बघा, आणि हे लाकूड असं असतंय झाड. आता पावसाळ्याचे दिवस आहे ती, आम्ही काही रोपं आणायला गेलो होतो. तर बघा, हे बघा, तर अशी ही वनस्पती आहे. तर बघा, तर याची तुम्हाला काय सांगतोय मी आज माहिती सांगतोय पांढरीच्या वनस्पतीची माहिती. तर पांढरी ही वनस्पती संरक्षणासाठी 100% गॅरंटेड, अनुभव सिद्ध. कारण मी माझा स्वयंसिद्ध अनुभव सांगतो. मी या जंगलामध्ये फिरत असताना, जंगल दाखवत जरा, मी या जंगलामध्ये फिरत असताना बघा, या जंगलामध्ये फिरत असताना स्वतः मी पांढरीच्या काठीचा उपयोग करतो. काठी हातामध्ये असल्यानंतर विंचू, सर्प, वाघ, सिंह, लांडगे कुठलाही पशु पक्षी प्राणी आपल्याला त्रास देत नाही. बघा, कुठलाही पशु पक्षी प्राणी आपल्याला त्रास देत नाही, इतका जबरदस्त आहे पांढरीचा उपयोग. बघा, कारण पांढरी ही संरक्षणासाठी जबरदस्त आहे. रामायणामध्ये एक उल्लेख आलेला होता. बघा, रामायणामध्ये एक असा उल्लेख आलेला आहे की ही पांढरीचा एक मणी अंगदच्या पायामध्ये होता आणि ज्या वेळेस दूध बनवून अंगद रावणासमोर गेला आणि रावणासमोर गेल्यानंतर त्याचा पायही रावणाला उचलला नव्हता. त्याचं कारण होतं त्याच्या पायामध्ये पांढरीचा मणी होता. आणि ह्या वनस्पतीमध्ये साक्षात हनुमंतरायांचा वास आहे, बजरंगबलीचा वास आहे. तुमच्या ही काठी तुमच्या घरामध्ये ठेवल्याने सर्प येणार नाही, सिंह येणार नाही, तुम्हाला <clears throat> कुठली निगेटिव्ह ऊर्जापासून तुम्हाला त्याची भीती वाटणार नाही. कुठली घरामधील निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते. पांढरीच्या काठीनं घरामधील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. तुम्हाला करणी कवटाल असेल, भूत पिशाच बाधा झालेली असेल तर भूत पिशाच बाधा घरातून निघून जाते. करणी कवटल केलेलं असलं ते निघून जातं. बघा, कोणी तुम्हाला ही माहिती काही एकदम सत्य सांगत नाही. तर ज्या वेळेस तुम्ही काठी काढाल त्यावेळेस साली सकट काठी तुम्ही विकत घ्या किंवा कुठून पण तुम्ही साली सकट काठी मिळवा. साली सकट काठी मिळवल्याच्या नंतर ते रोज ताज्या गोमूत्रामध्ये एक छोटा चमचाभर उगाळून पाजल्यानंतर ज्याला करणी कवटल आहे त्याचं करणी कवटाल निघून जातं, ज्याला पिशाच बाधा आहे त्याची पिशाच बाधा निघून जाते, त्याच्या शरीरामधील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते. आणि ही काठी 100% आपलं संरक्षण करते. मग बाहेर बाधा असेल, भूत बाधा असेल, करणी कवटाल असेल किंवा जंगलामधील हिंस्र पशु पक्षी असतील किंवा समाजामधील हिंस्र माणसं असतील तर हिंस्र वाईट प्रकृतीच्या माणसांपासून आणि वाईट प्रकृतीच्या लोकांपासून आपलं ही वनस्पती संरक्षण करते. ही तर एकदा तुम्ही रोप काय करा, तुमच्या घराच्या उत्तर दिशेला लावा. पूर्वीच्या काळी लोक ही पांढरीची वनस्पती आपल्या उत्तरेला लावायची आणि संध्याकाळच्या वेळेस महिला माता त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरामधलं वातावरण आनंदी आणि सुखी राहायचं. बघा, आज सध्या ही वनस्पती नष्ट होत चाललेली आहे, <clears throat> तर हिचं रक्षण केलं पाहिजे, हिचं संरक्षण केलं पाहिजे आणि हिचं संरक्षण करा. आपण आपल्या दारामध्ये घरामध्ये ही लावा. तर बघा, ही एकदम जबरदस्त अशी ही वनस्पती आहे. पांढरीची वनस्पती तुम्हाला पाहिजे असल्यास आपल्याकडे तुम्हाला मिळून जाईल. बघा, स्क्रीनवरती जे मोबाईल नंबर येतात त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून माझ्याशी संपर्क करा. संपर्क केल्यानंतर तुम्हाला ही पांढरीची काठी ही वनस्पती भेटून जाईल. तर बघा, ही हिचे उपाय अनेक आहेत. ती बघा, हिंस्र पशु पक्षापासून, करणी कवटालपासून प्रत्येक प्रत्येक गोष्टीवर आपल्या घरामध्ये कलह होत असेल, भांडणं होत असतील तर कलह भांडणं होत असतील तर हिची पूजा करून ही विधिवत काढावं लागते आणि सिद्ध करून तुम्हाला द्यावं लागते. ही विधिवत काढण्यासाठी रविपुष्य नक्षत्र आहे, गुरुपुष्य अमृत योग आहे, संक्रांतीची कर आहे, दसऱ्याची कर आहे, दिवाळी पाडवा आहे, अक्षय तृतीया आहे, ग्रहण आहे, अशा काळांमध्ये ही वनस्पती काढावी लागते. वनस्पती काढायची कसे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो जाऊन बघा. तर बघा, वनस्पती विधिवत काढून सिद्ध करून तुम्हाला आपण देतो. तर ही वनस्पती बघा, घरामध्ये सर्प येणार नाही, घरामध्ये विंचू सर्प येणार नाही आणि कुठले हिंस्र पशु पक्ष्यांपासून आपलं सगळं संरक्षण होईल. तर अशी ही पांढरीची वनस्पती अशी असते. तुम्हाला आतापर्यंत काठी आणि माहिती अनेक लोकांनी सांगितलेली आहे, परंतु झाड तुम्हाला कोणी दाखवलेलं नव्हतं. तर बघा, हे अशा प्रकारे याची झाड असतात, अशा प्रकारे पानं असतात. याची मी तुम्हाला काही रोपं, आता हे रोपं आपण लावण्यासाठी चालवलेली आहे. ती या जंगलामधून आपल्याला हे रोपं भेटलेली आहे ती. आणि काठीचा एक जरी तुकडा पोरांच्या मुलांच्या खोलीच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये जर ठेवला, पांढरीचा एक काठीचा तुकडा मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवल्यानंतर मुलं सांगतील ते ऐकतील, मुलांचा अभ्यासावर लक्ष लागेल. किंवा एक पांढरीचा मणी मुलांच्या कमरेला, गळ्यामध्ये, हातामध्ये, पायामध्ये तुम्ही बांधू शकता. मुलं तुमचं ऐकतील, अभ्यास करतील, त्यांचा अभ्यासावर मन चित लागेल, घरामध्ये धनलक्ष्मी येईल, संपत्ती येईल. बघा, असा याचा उपयोग होतो. आपल्याला कामधंदा नसेल तर कामधंदा मिळेल. बघा, ह्या काठीचा चमत्कार एकदा वापरून बघा. आणि हे वापरत असताना अंतःकरणामध्ये श्रद्धा असावा, भक्ती आणि आत्मविश्वास असावा. ज्याच्याजवळ श्रद्धा आणि विश्वास असेल, जे विश्वासाने ही काठी वापरणार असतील त्यांनीच ही काठी घ्या. ज्याच्याजवळ विश्वास नाही त्यांनी ही काठी घेऊ नका, वापरू नका, त्यांना रिझल्ट येणार नाही. कारण हा एक श्रद्धेचा भाग आहे. म्हणून श्रद्धेने आणि विश्वासाने वापरा, तुम्हाला 100% याचा अनुभव येईल. याची युट्यूबवर देसाई काका असतील, मोरे गुरुजी असतील, अनेक मोठमोठ्या गुरुजनांनी याची माहिती सांगितलेली आहे. मी पडताळून पाहिलेली आहे आणि ती माहिती सत्य आहे. तर अशा प्रकारे ही जी पांढरी वनस्पती आहे बघा, ही हे तुम्हाला दाखवतो, ही काठी आहे. तर ही काठीसाठी तुम्ही माझ्याकडे संपर्क करू शकता. बघा, सोलल्या घोळल्यानंतर अशी होते, अशी होते, ही काठी पाण्यामध्ये बुडते. आणि अशा प्रकारे अशी एकच वनस्पती आहे का ती पाण्यामध्ये बुडणारी वनस्पती म्हणजे पांढरी. तर याचा सगळा उपयोग मी तुम्हाला सांगितलेला आहे. करणी कवटाळ, पिशाच योनी, निगेटिव्ह ऊर्जा शरीरातून निघून जाणे, घरातून निघून जाणे, वाईट प्रकृतीच्या माणसांपासून आणि हिंस्र पशु पक्षापासून ही काठी आपलं संरक्षण करते. आपल्या घरामधले कलह भांडणं मिटवते, आपल्या घरामधील पितृदोष वास्तुदोष घालवते. बघा, ही पितृदोष पण घालवते, वास्तुदोष पण घालवते. म्हणजे सर्व कार्य सिद्धीसाठी पांढरी वनस्पती वापरल्या जाते. बघा, घरबंधनसाठी हिचा उपयोग केला जातो. सगळ्याच कार्यासाठी ही वनस्पती वापरली जाते. कारण हिला बघा, मी कसं म्हणलो, सर्व कार्य सिद्धीसाठी तुमच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा असतील, जे जे हेतू असतील ते ते पूर्ण होतील. परंतु हे विधिवत काढून सिद्ध करून आणि तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दरवाजाच्या वरती किंवा सोबत सतत ठेवू शकता. सतत तुमचं रक्षण करून आणि तुमच्या पूर्ण मनोकामना पूर्ण होईल. वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, पिशाच बाधा असेल, बाहेरची बाधा असेल, करणी कवटाळा असेल, हिंस्र पशु पक्षी असेल, सर्वांपासून पांढरीची काठी संरक्षण करते. मुलांकडे दिली तर मुलं ऐकतात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागतं. तर अशी ही एकमेव वनस्पती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, स्क्रीनवर पण नंबर आलेला असेल. तर अशा प्रकारे ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही इथून मागू शकता किंवा स्वामीसमर्थ केंद्रामधून त्याची ऑर्डर करू शकता. स्वामीसमर्थ केंद्रामध्ये तुम्हाला पांढरीचीकाठी उपलब्ध आहे. तर चला, अशीच तुम्हाला मी वेगवेगळ्या माहिती, कधी वनस्पतींची औषधी माहिती, कधी तांत्रिक माहिती, कधी आयुर्वेदिक माहिती अशी घेऊन येत राहील. चला, आज थांबतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.